नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. 1 ऑगस्टपासून नवीन नियम लागू होणार, पण याच कर्मचाऱ्यांना फायदा मिळणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारने खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक मोठा निर्णय घेतलेला असून पंतप्रधान मंत्री ALI योजना 1 ऑगस्ट 2025 पासून संपूर्ण भारतात लागू होणार आहे. ही योजना कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचे सहाय्यक आयुक्त यांनी जाहीर केलेली आहे. या योजनेचा उद्देश खाजगी संस्थेमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना थेट आर्थिक मदत देणे आणि नियोक्त्यांनाही प्रोत्साहन देणे हा आहे. उद्योगामध्ये लागू होणारी ही योजना 4 वर्षासाठी आणि इतर नियोक्त्यांसाठी 2 वर्षाच्या कालावधीसाठी असणार आहे. सध्या EPFOचे 7.83 कोटी PF खातेधारक आहेत आणि देशभरात 150हून अधिक कार्यालयामधून सेवा दिल्या जात आहे. प्रधानमंत्री ALI योजनेसाठी नोंदणी 1 ऑगस्ट 2025 पासून सुरू होईल आणि 31 जुलै 2027पर्यंत चालणार आहे. या योजनेचा दरमहा 1 लाख रुपयापर्यंत पगार घेणाऱ्यांनाही फायदा मिळणार आहे. मात्र त्यांना देण्यात येणारी आर्थिक मदत ही 15,000 रुपये प्रति वर्ष असेल, जी 2 हप्त्यामध्ये म्हणजे 6-6 महिन्यांनी दिली जाणार आहे.